Good morning everyone and welcome back to my channel. तर मी खूप लवकर उठवले, सिरियसली. घरी आल्यापासून पहिल्यांदा मी एवढ्या लवकर उठली आहे. खूप जास्त थंडी आहे आमच्या इकडं तर. आणि लवकर उठलो आहे कारण का आम्हाला जायचं आहे पंढरपूरला. मम्मीसोबत चाललो आहे आम्ही. आणायचेत आणि देवपूजा वगैरे करायची. गाईज, फुलं तोडायच्या नादात माझ्याकडून कांड झालेला आहे. आता जर हे मम्मीने बघितलं तर मला ओरडा बसणार आहे, त्याच्यामुळे मी इथून गप निघणार आहे आता. Let's go. So guys, आम्हाला लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे मम्मीने पण पटपट आवरलं आणि खायला पण करून न्यायचं होतं, कारण आम्ही तिथं जाऊन जेवण करणार होतो. त्याच्यामुळं खायला पण करून घेतलं होतं. आणि जसे की तुम्ही बघत आहात, आम्ही सगळ्यात लहान होतो, त्याच्यामुळं आम्हाला मागं फेकलं होतं. त्याच्यानंतर आम्ही इथून थोडंसं लांब गेलो, म्हणजे घरापासून थोडंसं लांब गेलो आणि गाडीमध्ये डिझेल वगैरे भरायला थांबलो होतो तिथे थोडा वेळ. आता आम्ही थांबलोय पेट्रोल भरायला. गाईज, एवढं मला सिरियसली सांगते, एवढा त्रास व्हायला ना त्या गाडीत. मी अशीच बसून आले लिटरली शांत एकदम सगळ्यांसोबत. माझ्याकडे सामान दिले वागवायला तिकडे. आणि गाडीतनं उतरताना पण मला ह्यांनी असलं घाणेरडं पाडलं असतं. मग इकडं बघ. दिसत नाही आम्ही असे. तुमच्या मनाने मला काय नाही पाहिजे. काका, कितीला ही? का?
मला रॉंग चालू. काय केलं तुम्ही?
सो फायनली आम्ही आलो इथं. All girls, sorry ladies. या साईडला मी कधी आलेच नव्हते, त्याच्यामुळे मला काही माहितीच नाही आहे इकडचं. तर हे आहे विष्णुपद. असं म्हणतात की इथं मार्गशीर्ष महिना जेव्हा चालू होतो आणि तो महिना चालू झाल्यापासून ते अमावस्येपर्यंत इथं रोज देवाची पूजा केली जाते. आणि जे काही पण सगळे वारकरी किंवा तिथले पंढरपुरातले पण राहणारे माणसं सगळे इथं देवाच्या दर्शनासाठी येतात आणि एक महिनाभर हा उत्सव चालू असतो. आणि इथं वनभोजन पण केलं जातं. खूप लांबून लांबून जे लोकं येतात ते इथं वनभोजनासाठी येतात. आणि आपल्या घरात जे काही पण नवीन केलेलं असतं, म्हणजे दही धपाटं किंवा अजून काही असेल तर ते इथं घेऊन येतात आणि सगळे एकत्र बसून जेवण करतात.
चांगल्या ओल्या केल्या का? फुलवाती करून भिजवायचे असतात.
तुम्ही तुमच्या हाताने केलंय का?
नाही, माझं नाही, माझ्या हातात.
आपण चार केलं तर कुठे गेलं?
वाहतो घ्या, हा डबल देऊ का? धर ही पेटव.
कसं बनवलं असं बघ ना, पाण्यातनं बांधकाम कसं केलं असेल.
पेरूच्या फोडी हरिनामाची लागली गोडी. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. या संसाराच्या पायी राम नाम आठवले नाही.
या संसाराचे कोडे
या या संसाराचे कोडे, जेवढे आणावे तेवढे थोडे.
सो आता आमचं विष्णुपदाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला.
काशी.
ती छान आहे दिवा.
ती 70ला आहे. ते ह्यांच्यात नाही व्हय. प्लास्टिकचा आहे.
तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये तर काही फोन अलाउड नव्हता, त्याच्यामुळं फोन वगैरे सगळं बाहेर ठेवूनच गेलो होतो आम्ही. दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर देवाचा प्रसाद घेतला आणि घरी यायला निघालो.
घ्यायचंय का हे? छान लागतंय.
नक्की घेऊ मग.
आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.